बघा, आता आपला दवाखाना आलेला आहे इथेच. बघा, इथे दवाखाना आहे. चला उतरा. चला, आता आम्ही चाललो दवाखान्यात. बघा, आरचीला घेऊन जाते दवाखान्यात. हा बघा, इकडे साहिल आहे. चला आता, 2 दिवस झाले नेतो नेतो नेतो, वेळच नाही मिळत. आरची पण कंटाळते जायला. चला, बस ग आरची. चला तर आता जातो दवाखान्यात. चला बसा. तर बघा, आम्ही चाललो दवाखान्यात. चला आता जातो आम्ही, समोर आहे आणखी. बघा, आता आपला दवाखाना आलेला आहे इथेच. बघा, इथे दवाखाना आहे. चला उतरा. बघा, इथे दवाखान्यात आलेला आहो. आरचीचा नंबर पण लावलेला आहे. बघा, आता दवाखान्यातून पण आलो आणि आरचीला पण आणला. का बरं तू आला नाही रे लवकर दवाखान्यातून?
लवकरच आलो मी दवाखान्यात.
असं हे दवाखान्यात दुकानातून?
लवकरच आलो, किती लेट आलो?
हां, मग?
नॉर्मल टाइमपेक्षा लवकरच आलो आज, 1-1.5 घंटा पहिले.
किती वेळ झाला? चल, झालं आता दवाखाना, दवाखाना. खाणं का आरची गोळी वगैरे? जेवण झालं का? जेवली आरची? जेवण रे साहिल. इथं साहिल बसलेला आहे. गोळी खाणं. चल, बेडवर बसली आहे. झोपायचं आहे का तुला आता? हा, मग चल घे गोळी वगैरे खा पटापट. जेवण झालं, सर्व झालं आणि आता झोपायची वेळ. खा ना गोळी. किती गोळ्या आहेत बघा, आरचीला गोळ्या दिल्या आहेत एवढ्यासा. आणि कंटाळा ते आरची गोळी खायला.
लेकिन नाही कंटाळा.
नाही, एवढा सारा गोळ्या म्हणते.
एवढ्या सारा कंटाळा नाही, पण सर्दीचे एवढे चार चार गोळ्या दिले नुसती सर्दी.
पण तुला समजते का काहीतरी? थंडी खूप आहे, बापरे बापरे. अरे जेवणार रे गाडा, कसा बसलाय रे बापा पोरग जेवण करायला, काही समजत नाही असं मला. पटापट गोळी. बघा आता आरची गोळी कशी खाते. बघा आता आरची कशी खाते गोळी.
तीन आहे ना हे वाले?
हा, ते तीन आहे.
बस, अरे बस.
काय?
आणखी एक आहे
नाही, तो नाही ना. हा.
याच्यात टाकतो.
हा, तर याच्यामध्ये हे वाली घे.
ते नंतर घेते मी. आता मला
हा, तर पहिले ते, अगोदर ते खा, नंतर ही वाली खाशील. एका दमानं एक एकच खा.
तेच खाते.
नंतर हे खाशील. किती आहे ही? 2, 4, 6, 8 आणि 10 गोळ्या आहे. हे तीन टाईम आहे आणि तेही तीन टाईम आहे. किती? एक, दोन, 3 दिवसाची गोळी.
सोप काढण्याचं.
तू घेशील नाही सर्दीची ना, जशी माय नाही बसत.
हां, तशी मला चालते हे.
माहिती नाही तर घेऊन टाक.
चला, आता जेवण वगैरे झालं, सर्व झालं. आरची आता गोळ्या वगैरे घेते आणि साहिल तर बस, काही नाही.
किती झाली आहे? 50 रुपये झाली का?
आणि इकडे मोबाईल पसरले आहेत सर्व. चला आता.
43 रुपयाची झाली.
हा?
43.
हा, तुला कसं माहीत?
अरे, अपन डॉक्टर है, सब पता रहता अपने को.
हो का? कसं तुला माहीत?
अगं, डॉक्टर आहे ना मी.
त्याच्यावर दिलेला असेल.
दिलंय.
दाखव, बघू दे, बघू दे, बघू दे. मला एकतर बारीक दिसत नाही.
कुठे लिहिलं?
लिहिलं असेल ते आता मला बरोबर पाहावं लागेल. आणि तसं काही मला दिसत नाही एकदम बारीक बारीक. ते लिहिलेलं आहे तेव्हाच तू मला सांगत आहे.
कुठे लिहिलं दिसत?
असं सांगूच नाही शकत.
आता तू म्हणताय तर मी बघतेच कुठे लिहिलं.
तू कसा अंदाज लावली तेवढं सांग.
अगं, मला माहित राहते सगळं जाण.
असू दे, बघ चांगलं छानबीन कर. चला, आता झोपाची तयारी. आता किती वाजले का आरची? 10 वाजले. लवकरच नंबर लागला आमचा. गेलो आणि अर्धा पाऊण तासातच आलो, है ना? खाली होता दवाखान्यात, म्हणजे जास्त पेशंट नव्हते. आ, 26पर्यंत ना?
आपलं का आता?
अजून वर्ष, एक वर्ष. मग. आणि खालीच होता दवाखाना. गेलो पटकन. या जायला आपल्याला किती 15-20 मिनटं लागते जाणं येणं, जास्तच लागत असेल, आहे ना? दवाखान्यामध्ये जास्त वेळ नाही लागला. दवाखान्यातच आपल्याला जास्त जास्त 15-20 मिनटं दवाखान्यात ना 15-20 मिनटं जाय आले. बस अर्धा पाऊण तासातच झालं आपलं पटापट पटापट. आणि चला, बाकी काही नाही. चला, बाय, गुड नाईट. आणि आता आम्ही करतो आराम. आता आरची घेते गोळी. झाला आरचीचा दवाखाना. दवाखाना न्यायचं होतं. सर्दी बसतच नव्हती आरचीची. किती दिवस झाले? 3-4 दिवस झाले कंटिन्यू आरचीला सर्दी आहे. रुमाल घेते, नाक पुसत राहते. <laughs> बघा आरची. आता न्यायला तिला नाहीच म्हणते, नाहीच दवाखान्याला येत.
हे बघा कशी इंजेक्शन
हा, बघा, इंजेक्शन वगैरे दिली आरचीला.
मी बिलकुल रडत नाही, बाकी लोक रडतात.
तू का आता लहान आहे का रडत नाही वाली?
लहानपणी पण लहान.
नाही, रडत नव्हती तू लहानपणी, म्हणजे चुपच राहत होती, एकदम शांत. आता कोण, आता मोठी झाली म्हणून रडत नाही. चला, आता झोपते आता बढिया मस्त. Good night.